राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे हे हिंगोलीतून नांदेडकडे जात असताना महामार्गावरती त्यांचा ताफा उबाठा शिवसेना शेतकरी सेनेचे प्रदेश संघटक वसीम देशमुख व त्यांच्या कार्यकर्त्यांनी अडवला होता. कनेरगाव नाका परिसरामध्ये अचानकच या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी हे आंदोलन केलं होतं आणि यामध्ये जे आहे ते वसीम देशमुख यांचा अपघात देखील होऊ शकला असता. आपल्यासोबत वसीम देशमुख आहेत, शिवसेना उबाठाचे पदाधिकारी. दादा, काल तुम्ही आंदोलन केलं, निश्चित शिवसेना आंदोलन करते, विरोधी पक्षाचं काम असतं आंदोलन करणं, परंतु या दरम्यान तुमचा अपघात देखील होऊ शकला असता. एवढं रिस्क का घेतलीत तुम्ही बरं?
नाही, अपघात झाला असता ठीक आहे ना, झाला असता अपघात. मी शेतकरी कुटुंबातून येतो, गावगाड्यातून आलेला माणूस आहे मी. अपघातच झाला असता, पाय मोडला असता. पण जी लोक आता हिंगोली जिल्ह्यामध्ये 7 लोकांचा मृत्यू झालेला आहे दुर्दैवी अतिवृष्टीमुळे पुराच्या पाण्यात वाहून, त्यांचं काय? मी सरकारला जाब विचारतो, यांच्याबद्दल काय? काल माझ्यावर गुन्हे देखील दाखल झाले माझ्या सहकार्यावर. चालेल ना, असे एक नाही कितीतरी गुन्हे आम्ही अंगावर दाखल करून घेऊ. पण शेतकऱ्यांसाठी हे राज्याचे कृषी मंत्री असतील, जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, येत आहेत जिल्ह्यामध्ये, येत आहेत, जात आहेत. अरे तुम्ही घोषणा करा ना, मदत जाहीर करा ना, का करत नाही तुम्ही? तुम्हाला कोणी अडवलं?
तुम्ही जिल्हाभरात तुम्ही कुठं पाहिलं, किती काय नुकसान आहे बरं? शासनाचे आकडे सांगतात की 2.75 लाख हेक्टरवरती नुकसान आहे.
शासनाचेच आकडे आहेत ना 2.75 लाख, मग 2.75 लाख हेक्टरवरच तुम्ही मदत जाहीर करा ना. आम्ही कुठं म्हणतोय 5 लाख हेक्टरची मदत जाहीर करा म्हणून. तुमचे आकडे आहेत, तुम्ही स्वतः तुमच्या यंत्रणेने तुम्हाला फिटिंग दिलेली आहे. तुमचे तलाठी, तुमचे मंडळ अधिकारी, तुमचे तहसीलदार गावगाड्यात जाऊन तुम्ही प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे. हे आकडे तुमचे आहेत, मग हे आकडे खोटे आहेत का मग? अरे 2.75 लाख हेक्टरवर नुकसान झाले तेवढंच करा ना जाहीर. कुणी थांबवलंय तुम्हाला? चला माझ्यासोबत, तुम्हाला प्रत्येक गावात खेड्यात दाखवतो तुम्हाला. लोकांची अक्षरशः शेताच्या शेता वाहून गेली, तो खराळून गेली शेत अक्षरशः. पिकं सोडा, माती राहिली नाही लोकांच्या शेतामध्ये. या 20 वर्षात 25 वर्षात पडला नाही तेवढा पाऊस पडलेला आहे. मग सरकार वाट कशाची बघते? माझा प्रश्न हा आहे, तुम्ही पाहणी दौरे करताय कशासाठी? तुम्ही एक नियम ठरवलेला आहे की इतका पाऊस पडल्याच्या नंतर अतिवृष्टी जाहीर होत असते, त्याच्या कितीतरी पट जास्त पाऊस पडलाय. हे पंचनामे, भेटी, व्हिजिट, पाहणी दौरे थोतांड आहे, सगळे नाटक आहेत, मूर्खात काढायला राज्यातली जनतेला, शेतकऱ्याला. पण शिवसेना हे सहन करणार नाही. तुमच्या माध्यमातून मला सांगायचंय की तुम्ही आता हे पाहणी दौरे, हे व्हिजिट वगैरे, हे थोतांड तुमचे नाटकं बंद करा. तात्काळ मदत आणि शेतकऱ्याला बिलकुल भरघोस मदत जाहीर करा. तुम्ही शेतकऱ्याच्या पाठीमागे उभे राहा.
काल तुम्ही आंदोलन केलं, पोलिसांची तुमच्यावर नजर होती, तरी देखील तुम्ही हे कुठून आंदोलन केलं? कार्यकर्ते कसे कुठून आले होते?
साहेब, मी शिवरायांचा मुस्लिम मावळा आहे. मी शिवरायांच्याकडून आम्ही शिकलेलं आहे गनिमी कावा. पोलिसांनी पोलिसांचं काम केलं तरी देखील आम्ही आंदोलन यशस्वी करून दाखवलं. पण यापुढे आता आम्ही आंदोलन करणार नाही. यापुढे आम्ही मंत्र्यांना राज्यात फिरूच देणार नाही. हे शिवसेनेच्या वतीनं जाहीर आव्हान आहे सरकारला.
तुम्ही एवढं आव्हान करताय, तुम्हाला असं वाटत नाही का मग आता पुढे आता दसरा आहे, उद्यापासून घटस्थापना होईल, दिवाळी आहे, सरकार उशीर करते का टाळते का, तुमचा काय नेमका आरोप काय?
नाही, सरकारचं काय आहे की हे दसरा दिवाळी याची सरकारला काही घेणं देणं नाही. सरकारला शेतकऱ्यांचं, गोरगरिबांचं, कष्टकऱ्यांचं या दसरा दिवाळी याचं काहीच घेणं देणं नाही. जशा जिल्हा परिषदेच्या नगरपालिकेच्या निवडणुका येतील ते मदत जाहीर करतील आणि मस्त बिलकुल मोठ्या ठसणीत येऊन आम्ही काहीतरी करून दाखवला असं आव आणतील. अरे बाबा, तुम्ही श्रेय घ्या ना, आम्ही कुठं म्हणतो तुम्ही जर करसाल तर श्रेय घेऊ नका, पण आता शेतकरी वाट बघतोय, शेतकऱ्याचे आता खाण्याचे वांदे आहेत, तुम्ही कशाची वाट बघताय? करा मदत लवकर जाहीर. ज्या पद्धतीने आम्ही तुम्हाला काळे झेंडे दाखवले, तुमचा आम्ही निषेध करतोय, आम्ही उद्या तुमचा सत्कारही करू शेतकऱ्यांच्या वतीने, शेतकरी म्हणून.
तुम्हाला वाटतंय तुम्ही सत्कार लवकरच करताल सरकारचा म्हणून?
नाही, बिलकुल आम्ही करू, 100% करून दाखवू.
तुम्हाला वाटतंय पण सरकार लवकर करेल मदत जाहीर, सत्कार करेल, कराल तुम्ही?
आम्ही सरकारला ही मदत देण्यासाठी राज्यात, मराठवाड्यात आणि हिंगोली जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी आम्ही भाग पाडू त्यांना, आम्ही भाग पाडू त्यांना, त्यांना करावंच लागेल.
परंतु सरकार पुढे आणखी अनंत प्रश्न आहेत. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये जर पाहिलं हिंगोलीमध्ये जुलैमधल्या पंचनामे झाले त्याची काही थोडीशी मदत आलेली आहे. ही एवढ्या मोठ्या प्रमाणात राज्याची मदत आहे, ही सरकार लवकर जाहीर करू शकेल?
का करणार नाही? ठीक आहे, सरकार पुढे अनेक प्रश्न आहेत, पण भारत हा कृषी प्रधान देश आहे. भारताची अर्थव्यवस्था ही कृषी क्षेत्रावर अवलंबून आहे. शेतकरी इथल्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. मग त्यांना मदत करण्यासाठी तुमचे दुसरे प्रश्न काय गरजेचे आहेत? त्याच्याकडे थोडासा कानाडोळा करा ना तुम्ही. शेतकरी ज्या आपण ज्यावेळेस म्हणतो या जगाचा पोशिंदा आहे, तो आज उपाशी मरतोय, तुम्ही करा ना मदत जाहीर.
दादा, काल तुम्ही म्हणताय की हरकत नाही, शेतकऱ्यांसाठी माझा अपघात होऊ शकला असता, परंतु जीवावर पेटलं तर मग शेतकऱ्यांसाठी तुम्ही पुढे काय करणार? जर तुम्ही आपल्याकडे म्हण आहे सर सलामत तर पगडी 50, आंदोलन तुम्ही आणखी कराल, परंतु काल खरंच तुम्ही जर व्हिडिओ तुम्ही परत जर तुमचाच व्हिडिओ पाहिला तर फार ते गंभीरच होतं.
हो बाबा, मला माहित आहे, त्याची कल्पना आहे मला. ते ओघाओघामध्ये झालं. मी मंत्री महोदयांच्या गाडीच्या पुढे आलो, मी माझा पाय मोडला असता, पण मी मोडका पाय घेऊनही आंदोलनात उतरलो असतो. मोडका पाय घेऊन सुद्धा मी आंदोलन केलंच असतं.
नक्कीच आपण पाहिलं तर उबाठा शिवसेनेचे पदाधिकारी आहेत आणि माझा पाय मोडला असता तरी मी आणखी आंदोलन केलीच असती आणि शेतकऱ्यांच्या या प्रश्नावरती जे आहे सरकारने काहीतरी मदत जाहीर करावी, ओला दुष्काळ जाहीर करावा, नसता मंत्र्यांना फिरू देणार नाही, अशा प्रकारचा इशारा जो आहे तो उबाठा शिवसेनेच्या या शेतकरी नेत्याने दिला आहे. मनीष खरात, news18 lokmat, Hingoli.